मी कट केलेले आहे ॲपल बघ. कसं आहे?
गोड आहे, गोड आहे.
गोड आहे. मी पण ट्राय करते. बेलाला दिला, आता मी ट्राय करते. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज नऊ सप्टेंबर आली. एवढा लवकर नऊ दिवस पण ना संपून गेले. म्हणजे आज नऊ आज नऊ तारीख, आजचा दिवस पण निघून जाईल. सप्टेंबर महिना लागला पण आणि आजची नऊ तारीख. तर तुम्हाला दाखवलं मी आपले आपल्या ॲपलच्या झाडावरचे मी ॲपल काढले आणि देवासमोर मी सगळ्यात अगोदर ॲपल ठेवला होता देवाला नैवेद्य, कारण की मला खरंच म्हणजे चमत्कारच म्हणावा लागणार, कारण की एवढा दिवस ॲपलच्या झाडाकडे मी बघतच नव्हते, कारण की मला माहिती आहे त्याच्यावर ॲपलच नाही, तर मग एवढं झाडाकडे जायचं आणि बघायचं, तर मी बघितलंच नव्हतं एवढा दिवस. नॉर्मली टॉमॅटोज वगैरे तोडायचे मी, इवन सनफ्लावर पण तुम्हाला दाखवलं, पण ॲपलच्या झाडाकडे कधी लक्षच गेलं नाही. पण विसर्जन झालं आणि विसर्जनाच्या दिवशीच अचानक माझं ॲपलच्या झाडाकडे लक्ष गेलं आणि ते ॲपल दिसले आणि ते ॲपल तोडले. खरंच गणपती बाप्पाचा आशीर्वादच म्हणावा लागेल, कारण की गणपती बाप्पाने म्हटलं असेल असं का माझं विसर्जन जरी मी करत असले ना तरी पण माझे आशीर्वाद सदैव तुमच्यासोबत आहे. तर थोडक्यात मला ना ते असं क्लिक झालं, खरंच गणपती बाप्पाचा आशीर्वाद आहे ना. ते एवढा दिवस मी बघत पण नव्हते आणि माझ्या लक्षात पण नव्हतं. असतात काही गोष्टी. तर चला आता मी ना काय करते, देवपूजा करून घेते पटकन आणि स्वयंपाक पण साईड बाय साईड चालू आहे. मनोज गेलेले आहे सकाळीच ऑफिसला, साडेसातलाच गेले ते ऑफिसला आणि मग बाकीचं सगळं घरातलं आवरणं वगैरे चालू होतं. परिबेलाचे पण आज हेअर वॉश केले, मस्त हेअर मास्क लावला त्यांना आणि त्यानंतर हेअर वॉश केले. त्यांचं आवरून झालं, माझं आवरून झालं, तर मी विचार केला चला आता व्हिडिओला सुद्धा सुरुवात करते आणि मस्त अशी देवपूजा करते आणि दिवसभराचं जे असणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार. चला मी छोले भिजवते. गणपती विसर्जन होतं तेव्हा मी छोलेची भाजी बनवली होती, पण यावेळची जी यावेळची जी भाजी बनवणार आहे छोलेची ती एकदमच हेल्दी वेने बनवणार आहे, म्हणजे प्रोटीन आणि फायबरयुक्त आणि वेगवेगळ्या हेल्दी रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि पालक पण होती घरात, तर म्हटलं काय बनवायचं, कारण कांद्याची पात पण बनवून झालेली आहे, कोबी आहे, फ्लावर आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त मला आज वेगळं बनवायचं होतं. तर म्हणून मग मी काय करते, हे छोले इथे भिजवते, जेवढे लागताय तेवढे मी आता छोले भिजवते, कारण की जर मला जास्तीची भाजी बनवायची असली असती तर मी दुपारी बनवली असती आणि छोले जास्त भिजवले असते, पण आता रात्रीसाठी भाजी बनवायची आहे मला, तर मग रात्रीसाठीच भाजी होईल एवढी मी बनवते. कधी कधी असं होतं ना मला संध्याकाळी काहीतरी काम आहे, तर त्यामुळे दुपारी काय करते, थोडीशी एक्स्ट्राची जास्त भाजी बनवून ठेवते.
छोले भिजवलेले आहे मी इथे आणि आता ते भिजत ठेवणार मी. आणि देवपूजा पण माझी मस्त झाली आज. परत सगळं घर जे आहे ते डीप क्लीन केलं, सगळं आवरलं, तर त्यामुळे काय झालं, लवकर आवरून झालं माझं. आणि स्वयंपाक पण जास्त काही करायचा नव्हता, मी वरण भातच केलेला होता, मनोजला टिफिन द्यायचा नव्हता. आणि मग नॉर्मली मी काय करते, म्हणजे जेवढं पटकन स्वयंपाक होईल ना तेवढा मी बनवण्याचा प्रयत्न करते. नॉर्मली तुम्हाला माहिती आहे वरण भात भाजी बनवतच असतो. काल रात्रीपासून खूप खूप जास्त पाऊस झाला, दोन दिवसापासून पाऊस चालू आहे. गव्हर्नमेंटचा मेसेज पण आला का पूर येण्याची शक्यता आहे. काय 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 ठिकाणी ना खूप पाणी जमा होऊन जातं, जागा जायला म्हणजे पाणी जायला जागा नसते, तर त्यामुळे ना पूल असो किंवा असा एखादा एरिया असो तो पूर्ण पाण्याने भरून जातो. आणि इतका भयंकर रात्री पाऊस पडत होता, डेंजर आवाज येत होता खूप असा जोरजोरात पावसाचा. आणि तेव्हा आम्ही बघितलं किती अकरा साडे अकरा झाले असेल रात्रीचे. आणि यावेळेस पण मी खूप वेळेस तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, खूप जास्त टेम्परेचर टेम्परेचर असेल किंवा खूप जास्त स्नो पडत असेल, पाऊस पडत असेल तर गव्हर्नमेंटचा अलर्ट येतो इथे. म्हणजे तेच काळजी घ्या, तुम्ही कुठं जास्त बाहेर जाऊ नका, तर त्यासाठी ते असतं. आता परिपेराचं जेवण चालू आहे, त्यानंतर मग जेवण झाल्यानंतर आम्ही मस्तपैकी ॲपल कट करून खाणार आहोत. आपल्या झाडावरचे ॲपल कसे आहे, गोड आहे की आंबट आहे, अजून आम्ही खाल्लेली नाही आहे ती. अगोदर मी गणपती गणपती बाप्पा म्हणते, अगोदर मी आपल्या देवारा समोरच ठेवला ॲपल.
मम्मा माहिती की इथं दोन सनफ्लावर
हो, सन आणि दोन सनफ्लावर पण आलेले आहे. पहिला सनफ्लावर आला होता ना तर मी गणपती बाप्पा जवळ ठेवला होता, पण आज दोन आलेले आहे, ते तोडून मी आता देवाऱ्याजवळ ठेव देवाऱ्यामध्ये ठेवणार आहे, कारण की पाऊस येत होता त्यामुळे मला तोडायला जमलं नाही. आता पाऊस थोडासा रिमझिम चालू आहे का गेलाय बघते मी. आणि मस्त हो दोन आलेले बघ, तुम्हाला समोर दिसत असेल तिथे.
हे बघ दोन. वन
हम्म जे ॲपल तोडले होते ते मी ते मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपण ॲपल कट करून बघणार आहोत, कारण की ॲपल तोडले आणि मी देवापुढे ठेवले होते नैवेद्य. आणि पहिली पहिल्यांदा हे ॲपल्स आलेले आहे, पहिल्यांदा कोणतं तरी फ्रूट आलेला आहे आपल्या गार्डनमध्ये, तर मग गणपती बाप्पाला देवापुढे ठेवलंच पाहिजे. आणि आता हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे मी. आता माहिती नाही आहे टेस्टला कसे आहे. मला कालच्या व्हिडिओमध्ये कमेंट आले, कोमल तू ॲपल तोडले पण त्याची टेस्ट कशी आहे आमच्यासोबत शेअर कर, तर मी आता शेअर करते तुमच्यासोबत.
दोन सायकलिंग कर.
म्हणजे गोड आहे का आंबट आहे हे बघा, आतमधून कट तर केलेले आहे मी. आणि सांगितले कोमल हेल्दी ॲपल आहे, म्हणजे एकदम मोठ्या मोठ्या साईजचे ॲपल आहे, असे छोटे छोटे ॲपल नाही आहे.
Oh my God, हे कसं? Oh my God.
मम्मी कसे
मी कट केलेले आहे ॲपल बघ. कसं आहे?
गोड आहे, गोड आहे.
गोड आहे. मी पण ट्राय करते. बेलाला दिला, आता मी ट्राय करते. हम्म हम्म गोड आहे. आता मस्त आहे ना परी, है ना बेला?
हम्म.
गोड आहे, खूप मस्त आहे.
मम्मी
ॲपल खाण्याचा जो आनंद आहे तो एकदम वेगळाच आहे. महत्वाचं म्हणजे
हे कसे
असं खूप असे नाही कधी कधी आपण ॲपल खातो तर थोडेसे कडक असतात, एकदम सॉफ्ट आहे. आता मी काय करते, बेलाला आणि परीला हे जे ॲपल आहे ना ते कट करून देते. हे बघ. <laughs> बेलाला तर ॲपल, बेलाचे फ्रूटमध्ये बेलाला ॲपल सुद्धा खूप जास्त आवडतात. डेली तिचे ॲपल खाणं असतं, म्हणजे डेली एक तरी ॲपल खाते ती, दोन पण खाते, पण डेली एक ॲपल तिचा असतोच असतो ना बेला. चला परी, आवडलं तुला?
मम्मी छान आहे.
छान आहे ना? हम्म. आणि इथं बेलाचं पण चाललंय खाणं. <laughs> मनोज आले का संध्याकाळी तर मनोजला सुद्धा मी देणार ॲपल कट करून. म्हणून चला तुम्हाला देऊ का मी?
हम्म, दे.
ठीक आहे चालेल. सकाळपासून कामातच होते, मग दुपारी थोडासा आराम केला. आता वाजलेले आहे सव्वा चार, तर चहाची वेळ झालेली आहे. तर आता मी चहा बनवणार बनवणार आणि वातावरण इतकं गार झालेलं आहे ना, गेल्या दोन दिवसापासून खूप पाऊस पडतोय आणि त्यामुळे मग परी बेलाला परीला तर आवडत नाही घरात सॉक्स घालायला, पण बेलाला सांगितलं मी तर तू सॉक्स घाल, कारण की इतकं गार वाटतंय ना आणि थंडीमध्ये तर खूप जास्तच वाटतं गार. त्यामुळे मग मी आता परत आले किचनमध्ये, तुम्हाला सांगितलं, आणि थोडीशी जेवणाची जी तयारी आहे ती करून ठेवते. मनोजला यायला तर सहा साडेसहा होतील, पण थोडीशी तयारी झाली ना तर बरं वाटतं. आणि छोले भिजत ठेवले होते, तुम्ही बघितलं, ते आता मी कुकरला लावते. साईड बाय साईड चहा ठेवते आणि छोले विथ पालक ग्रेव्ही मी बनवणार आहे. एकदम हाय प्रोटीन आणि फायबर युक्त आहे ही अशी भाजी. तुम्ही वेगळं काही बनवू शकता. आपण नॉर्मली वेगळा पालक बनवतो, छोले बनवतो, पण मिक्स भाजी बनवली ना तर खूप मस्त लागते. मी एकदा बनवली होती, पण मग मी रेसिपी कधी शेअर केली नाही तुमच्यासोबत. आणि त्याच्यासोबत असणार आहे मस्त त्रिकोणी पराठे, जिरा राईस, तुपाचा तडका देऊन सलाड असणार आहे. तर असा मेन्यू आहे आज संध्याकाळचा. तर हे बघा, वातावरण ऊन आहे आता, थोडंसं ऊन आले आता. हे वरती करते थोडंसं, म्हणजे उजेड येतो मस्त किचनमध्ये, नाही तर एकदम असं अंधार अंधार वाटतो. आणि मोस्टली कधी कधी काय करते, गाड्यांचा पण खूप जास्त आवाज येतो ना, तर मी हे शटर लावून घेते, खिडकी उघडीच ठेवते, शटर लावून घेते आणि हाफ हे या ज्या खिडक्या आहेत ना, म्हणजे या ज्या विंडोज आहे ना, हाफ ओपन करते पूर्ण घरात, जेणेकरून जी फ्रेश हवा आहे ना ती घरात आली पाहिजे. आणि असं घरात आपण स्वयंपाक वगैरे करतोच, पण चिमणी तर असतेच, तो वास वगैरे असतो तो घरातला तो निघून जाण्यासाठी. पण असं जास्त करून जर असे ना ज्या विंडोज ओपन ठेवल्या ना तर घरातला जेवढा पण वास आहे ना, असं कधी कधी आपण स्वयंपाक बनवतो किंवा दमट वास असतो ना तो निघून जातो. आणि अगरबत्ती तर लावतेच मी, त्यामुळे कसं असं जेवणाचा वगैरे काही जास्त वास येत नाही. आणि जास्तीत जास्त प्रयत्न करते जेव्हा पण बाहेरून आपण घरात येतो ना तर असं जेवणाचा एकदम स्ट्रॉंग स्मेल आला नाही पाहिजे, याची मी काळजी घेत असते. तर चला चहा ठेवते मस्त, स्वयंपाकाची तयारी करते आणि महत्त्वाचं म्हणजे रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि नक्की आवडणार तुम्हाला ती रेसिपी. आणि पालक पण लगेच मी बॉईल करून ठेवते. अगोदर म्हणजे आपल्याला कट करायची नाही पालक, फक्त पानं छान निवडून त्याला स्वच्छ धुवून बॉईल करून घेईल. मीठ टाकते त्याच्यात, बॉईल करायचं. पालक मी गरम पाण्यामध्ये दोन तीन मिनिटं बॉईल करून घेतला, त्यानंतर लगेचच गार पाण्यामध्ये टाकला, जेणेकरून हा हिरवा कलर तसाच राहील, म्हणजे भाजीला छान कलर येतो. यामध्ये मी दही टाकलेलं आहे तीन चार मोठे चमचे. आता हे आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. छोले सुद्धा बॉईल झालेले आहेत. ॲक्च्युली मला चना पालक बनवायचा होता, पण चणे संपले होते म्हणून मी छोले आणि पालक बनवत आहे. तुमच्याकडे चणे असेल तर चणे पालक तुम्ही बनवू शकता. आणि चला आता आपण भाजी बनवायला सुरुवात करू आणि रेसिपी सुद्धा तुमच्यासोबत एकदम हेल्दी अशी शेअर करते. पॅनमध्ये मी तेल टाकलेलं आहे, यामध्ये आपल्याला जिरे टाकायचे आहे. जिरे छान असे तडतडले ना, त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे कांदा. एक मोठा कांदा घेतलेला आहे मी, हा परतून घेऊ आपण. हलकासा गुलाबी कलर आला पाहिजे.
कांद्याला हलकासा गुलाबी कलर आलेला आहे. यामध्ये आपण लसूण आल्याची जी पेस्ट आहे ती ॲड करणार आहोत आणि परत एक दोन मिनटं आपण हे मिक्स करून घेणार आहोत. लसूण आल्याची पेस्ट चांगली मिक्स झाल्यानंतर यामध्ये सगळे मसाले घेतलेले आहे. हळद, लाल मिरची पावडर, गरम मसाला, कसुरी मेथी आणि धने पावडर हे टाकून देऊ आपण आणि हे चांगलं मिक्स करून घेऊ. मसाले सगळे मिक्स करून झाले, त्यानंतर पालक आणि दही जे ग्राइंड करून घेतलं होतं ते आपण ॲड करणार आहोत आणि हे पण आपण मिक्स करून घेऊ चांगलं. दोन तीन मिनटं चांगलं परतून घेऊ. दोन तीन मिनटं प्युरी मी परतून घेतली, त्यामध्ये थोडंसं मीठ आणि हे छोले आहे बॉईल झालेले ते आपण ॲड करणार आहोत सगळे आणि हे मिक्स करून घेऊ. चणे असेल तर अजून भारी, पण it's okay. आता ही जी ग्रेव्ही आहे थोडीशी घट्ट करून घेणार आहोत दहा एक मिनटं स्लो गॅसवर. थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत आपण यामध्ये. भाजीचा टेक्स्चर तुम्ही बघू शकता, थोडीशी भाजी घट्ट झालेली आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया. हे बघा, ही पालक चना रेसिपी तयार आहे, पालक छोले रेसिपी तयार आहे. यामध्ये तुम्हाला मी अगोदरच सांगितलं का चणे सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. अशा हेल्दी वेने आपण यांना भाजी बनवू शकतो. आणि यासोबत मी बनवणार आहे गरमागरम त्रिकोणी तूप लावून मस्त पराठे. आणि मनोज येईल ना तेव्हा मी गरम गरमच बनवणार, म्हणजे तिघांना गरम गरमच देणार मी, परीला, बेलाला आणि मनोजला. नेहमीसारखं बेलाची इथे स्टडी चालू आहे. एक तास तिला स्टडीला बसवते. आता मॅथमॅटिक्स सॉल्व्ह करते, ती प्रॉब्लेम सॉल्व्ह करते. शेवटचे किती राहिले? फोर राहिले. लवकर काउंट करून लवकर फिनिश कर, म्हणजे मला चेक करायला. ओके, बाकीचे राहिले ना खाली फाईव्ह, ते कर लवकर. आता स्कूल चालू होणार आहे, जशी स्कूल चालू होईल तर त्यांचं रेग्युलर रुटीन असणार स्टडीचं.
एव्हरी फ्रायडे मला टेस्ट करू लागल.
एव्हरी फ्रायडे तर टेस्ट असते, बरोबर.
तिथे मायनस पण मिळणार.
हो, मायनस प्लस सगळं असतं. चल कर लवकर फिनिश कर, चल.
वेट.
संध्याकाळ झालेली आहे. भीमसेन कापूर मी इथे लावलेला आहे. बटन चालू करायचं मला, हे बटन चालू झालेलं आहे.
मंत्र पण चालू आहे. अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते, म्हणजे मी विसरले, भाजी झाल्यानंतर शेवटी एक चमचा तूप टाका, त्या जेणेकरून भाजीला खूप छान चव येते. तर मी मगाशीच तूप टाकलं पण सांगायचं राहून गेलं. आणि मनोज आले तर मनोजसाठी आता मी चहा ठेवलेला आहे. इथे पीठ सुद्धा मऊन झालेलं आहे. सहा वाजलेले आहे आता, तर सात वाजता जेवण करायला बसू. तर मनोजने सांगितलं का एक तासानंतर मी जेवायला बसणार आहे, तर तोपर्यंत पीठ सुद्धा भिजणार आणि मग मला सुद्धा थोडा वेळ बसायला वेळ मिळणार. तर चला आता चहा देते मनोजला मी. आपले त्रिकोणी पराठे तयार आहे. जेवण झालं आणि किचनचं पण आवरून झालं. पण मग तुम्हाला मी या अगोदर सांगितलं होतं का दिवसातनं एकदा दुपारच्या वेळेस किंवा रात्रीच्या जेवणानंतर हे जेवढ्याच ना ट्रॉलीज आहे तर या सगळ्या मी क्लीन करून घेते स्प्रे मारून, म्हणजे जेणेकरून काय होतं मेंटेन पण राहतं, व्हाईट कलर आहे त्यामुळे. आणि असे डाग वगैरे पडलेले असतात ना, तर मग समजा आता दुपारी स्वयंपाक करता करता याला डाग लागला तर लगेच क्लीन करून लगेच निघून जातो. समजा राहिलं तसंच मग ते डाग तसेच राहतात. म्हणून मग मी काय करते, स्प्रे मारून लगेचच क्लीन करून घेते, बरं पडतं, क्लीन पण राहतं आणि सकाळी जेव्हा आपण किचनमध्ये येतो तर एकदम चांगलं वाटतं. हे सगळं माझं क्लीन करून झालेलं आहे, जेवण झालं. आणि पराठ्यांसोबत छोले पालकची भाजी इतकी सुंदर लागत होती. भाजी पूर्ण झाल्यानंतर तूप एक चमचा तूप नक्की टाका, खूप छान फ्लेवर येतो. आणि गरमागरम मी वाढले त्यांना, सगळ्यांनी पोटभर जेवण केलं. लच्छा प्याज होता, मस्त तूप टाकून राईस होता. आणि हे हेल्दी जेवण जेव्हा आपण घरच्यांना देतो फ्रेश बनवलेलं तर खरंच चांगलं वाटतं. आणि असे वेगवेगळ्या रेसिपीज मी ट्राय करत असते आणि फॅमिलीला बनवून खाऊ घालू घाल खाऊ घालते. आणि आपल्याला आपल्या शरीराला प्रोटीन खूप इम्पॉर्टंट आहे. आपल्याला असं वाटतं प्रोटीन प्रोटीन, पण हो प्रोटीन खूप इम्पॉर्टंट आहे आपल्या शरीरासाठी. म्हणून मग मी असं वेगवेगळे ट्राय करत राहते. ते ना हेल्दी पण असायला पाहिजे, फायबर प्रोटीन पण असायला पाहिजे. तर मी त्या गोष्टी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करत असते. सात सातवीच झालेले आहे, आमचं जेवण पण झालं. जेवण झाल्या झाल्या लगेच मी डिशवॉशर लावून दिलं. जी भांडी आहे हाताने घासायची ती पण क्लीन करून घेतली आणि किचन पण लगेचच क्लीन करून घेतला. आणि आता तुम्ही बघू शकता किचन क्लीन केल्याच्या नंतर एकदम मस्त सकाळी उठल्यावर एकदम फ्रेश वाटतं. आणि आजचा दिवस तर कामातच गेला ॲक्च्युली. दिवसभराचं जे आहे थोडाफार गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आता परिबेलाची शाळा लवकरच ओपन होणार आहे, तर त्या रिलेटेड पण मला खूप काही गोष्टी करायच्या आहे. आता थंडी चालू होणार आहे, समरचे कपडे ठेवून द्यायचे, मग विंटरचे जे क्लोथ्स आहे तर ते सगळं बघायचं, खूप साऱ्या गोष्टी आहे. तर नक्कीच तुमच्यासोबत शेअर करणार मी. आणि विंटर जेव्हा चालू होतो ना तर तो एक वेगळा थोडा खर्च पण असतो, म्हणजे थर्मल घेणं किंवा स्वेटशर्ट घेणं, जर छोटे झाले असेल तर नवीन घेणं, तर मग थोडाफार खर्च असतो <laughs> थंडीमध्ये. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि आपले गार्डन मधले ॲपल एकदम मस्त आहे, ए वन आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी ट्राय करून झाल्याच्या नंतर मला नक्की कमेंट करा. खूप छान आहे, नक्की तुमच्या घरच्यांना आवडणार. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.